जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
लेफ्टनंट पदी निवड झाल्याबद्दल तारदाळमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक दिग्गज नेत्यांनी कार्यक्रमास हजेरी लावली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार प्रकाश आबिटकर, सो पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा, प्रमुख पाहुणे माननीय श्री खासदार धैर्यशील माने, आमदार विनायकरावजी कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, अमोल शेंडगे जिल्हाधिकारी कोल्हापूर, एस कार्तिकेयन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, अण्णासाहेब जाधव अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माजी खासदार राजेश शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, मदनराव कारंडे, राजवर्धन नाईक निंबाळकर, शशांक बावस्कर, वैभव उगळे, सुहास जांभळे, रवींद्र माने, राजेंद्र निकम, संजय माने, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, पल्लवी पवार, सूरज कोळी, विशाल कुंभार, देवकी शिंदे, कुमार वंजुरे, विशाल ठिकणे तसेच अर्धा व खोतवाडी तारदा व खोतवाडी ग्रामपंचायत सदस्य व सदस्या, गावातील सर्व पतसंस्था, सोसायटी, दूध डेअरी, गावातील सर्व तरुण मंडळी, सर्व पक्ष पदाधिकारी व सर्व सदस्य, पत्रकार बंधू, अनेक माता भगिनी या सोहळ्यासाठी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
शुभेच्छा आपल्याला देतो. खरं म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, संध्याकाळी आलो असतो तर अजून चांगल्या पद्धतीच्या त्या माहोलात सगळ्या राजकीय सगळ्या मोठमोठ्या लोकांबरोबर संवाद साधता आला असता आणि गावाच्या विकास कामांवरती सुद्धा चर्चा झाली असती. परंतु चालतं बोलतं व्यासपीठ म्हणून प्रसाद खोबरेंना आम्ही विकासाचं व्यासपीठ म्हणूनच बघतोय. त्यामुळे जे ज्यावेळी ज्या ज्यावेळा ते भेटतात त्यावेळी काहीतरी काम सांगत असतात आणि तारदाळच्या सगळ्या प्रश्नांसाठी सातत्यानं ते आग्रही असतात. आपल्या सरपंच असतील, सन्मान्य ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि आपण सगळे असाल, या गावच्या विकासासाठी आपण निश्चितपणाने ज्या सूचना कराल त्या सूचनांना सुद्धा जे योग्य पद्धतीने आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं आपण करूया. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला आपला सगळा पट्टा शिरोळ, हातकणंगले हा सगळा प्रगत जिल्हा. आमच्या आम्ही सगळेजण तिकडे जसं जाऊ तसं आम्ही सगळेच्या सगळे हे डोंगरी भागातले लोक आहोत. इकडं मात्र इंडस्ट्रियल झोन खूप चांगला आहे. शहराला पलीकडच्या बाजूला असणाऱ्या सांगलीशी असणारं तुमचं नातं, हायवे जोडलेले आहे, त्यामुळे सर्वार्थानं प्रगतीकडे असणारे आपण सगळे लोक आहोत. पण तरी सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये प्रत्येक माणसाला जोडणं आणि या जोडून त्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करणं या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करताय. या सगळ्या कामासाठी सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचनेनं आपण जे काही सहकार्य सांगा सहकार्य सांगाल ते करण्यासाठी आम्ही तत्परतेने काम करू, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांच्या आजच्या सत्कार मूर्ती आणि आपल्या सगळ्यांच्या आयडॉल प्रियंकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
मध्ये फक्त पुरुषांनाच नोकरी करायची, पुरुषांनाच सगळं काम करायचं, जे काय करायचं ते त्यांनी करायचं, आम्ही फक्त चूल आणि मूल याच्या पलीकडे जायचं नाही, अशी आपली सगळी मानसिकता असते. परंतु दुर्दैवाने घरात एक घटना घडली आणि ज्या पद्धतीने सैन्यात असतानाच जी दुर्दैवी घटना घडली आणि त्याच्यानंतर सुद्धा त्यानंतर जे जिद्दीनं त्यांनी काम केलं ते जिद्दीने केलेलं काम सगळ्या लोकांसाठी खूप प्रेरणादायी. असं होत नाही, माणसं लगेच आपल्या त्या दुःखातनं सावरत नाहीत, मग तिथंच कुडून कुडून आपलं आयुष्य जगतायत, आयुष्य जगतायत नाही, आयुष्य संपवून टाकतायत, अशी अवस्था होते. पण अशा वेळेला नवी उमेद आणि नवी प्रेरणा घेऊन स्वर्गात सुद्धा त्यांना खूप समाधान वाटेल एवढं चांगलं काम आणि एवढा सन्मान तुम्ही आज मिळवताय, त्याबद्दल आम्ही सगळेजण तुमचा आभार व्यक्त करतो. खूप शुभेच्छा देतो. आणि विशेषतः असं आहे, तहसीलदार होणं, पी एस आय होणं, आणखीन काय होणं हे सोपं आहे, परंतु सैन्यातला अधिकारी होणं, सैन्यात मिलिटरीत आमचे सगळे लोक आहेत, माझ्या जिल्ह्यात आणि माझ्या तालुक्यात तरी मिलिटरीतलं सगळे तुम्ही जसं तुमच्याकडे सैनिक टाकली आहे तशी माझ्याकडे अनेक गाव आहेत की जिथं आपले सैन्यात लोक आहेत, पण आपला सैन्यात अधिकारी नसतो, ते आपल्या सगळ्यांची अडचण असते. तिथं एक आमच्यातली मुलगी की जी सैन्यात अधिकारी होती, हे सुद्धा आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी सन्मानाचं आहे. या सगळ्या सन्मानासाठी तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं तुमचं अभिनंदन, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भविष्यात सुद्धा याही पेक्षा मोठ्या पद्धतीचं काम आपल्याकडून व्हावं आणि आम्हा सगळ्या कोल्हापूरवासियांना तुमचा अभिमान वाटेल अशा पद्धतीनं उत्तरोत्तर प्रगती तुमच्याकडून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा आपल्याला देतो. खरं म्हणजे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.